शिवसेनेचा सोलापुरातील बुलंद आवाज आणि आक्रमक नेत्या म्हणून अस्मिता गायकवाड यांचं पक्ष संघटनेसाठी योगदान तसंच सहकार क्षेत्रातील कार्य महिला म्हणून प्रभावित करणारं ठरतं.
राजकारण आणि समाजकारण यामध्ये महिलांच्या कार्याला मर्यादा येतात असा सर्वसाधारण समज बाळगला जातो. मात्र आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर अस्मिता गायकवाड यांनी तो खोडून काढलाय. सोलापूर शिवसेना महिला आघाडी म्हटलं की अस्मिता गायकवाड हे जणू समीकरण तयार झालं. आज पक्षाच्या उपनेत्या म्हणून त्या आपली जबाबदारी पार पाडतायत. या पाठीमागे तीन दशकापासून पक्ष कार्यासाठी दिलेलं योगदान आणि राखलेली एकनिष्ठा याचं मोठं महत्त्व आहे. शिवसेना प्रमुखांच्या विचारानं प्रेरित होऊन उमेदीच्या काळात त्यांनी महिला आघाडीची धुरा हाती घेतली. आजवर त्यांचं संघटन कौशल्य पक्षासाठी महत्त्वपूर्ण ठरलं. मातोश्रीशी त्यांचा चांगला ऋणानुबंध दिसून येतो. या दरम्यान नगरसेविका म्हणून केलेल्या कार्याचा उल्लेख करायचा म्हटलं तर पालिकेत महिला आणि बालकल्याण समिती स्थापन होण्यामध्ये अस्मिता गायकवाड यांची भूमिका निर्णायक ठरली. आता असा हा सारा उल्लेख राजकारणाशी संबंधित झाला. सामाजिक कार्यातील त्यांचा पुढाकार तितकाच उल्लेखनीय ठरतो आणि खास करून सहकार क्षेत्रातील त्यांचं कार्य एका महिलेसाठी प्रेरणादायी ठरावं असंच म्हणावं लागेल. मनोरमा परिवारातील महत्त्वाचा घटक म्हणून सहकाराच्या माध्यमातून महिला कष्टकरी यांना आर्थिक पाठबळ देताना स्वयंरोजगाराला चालना देण्याची त्यांची भूमिका दिसून येते. याचबरोबर एक संस्था म्हणून मनोरमा बँकेची विविध पदं भूषवताना संस्थेचं हित आणि लौकिक कायम राखण्याची जबाबदारी त्या सक्षमपणे पार पाडतायत. साराच जर विचार केला तर राजकारण, समाजकारण, सहकार या क्षेत्रात एक प्रभावित करणारं कार्य अस्मिता गायकवाड यांचं दिसून येतं. याचबरोबर खास उल्लेख इथं करावा लागेल तो त्यांच्या कृषी क्षेत्रातील कार्याचा. आजच्या घडीला शेतीमध्ये अनेक बदल घडत असताना एका संकल्पनेतून त्यांनी स्वतःचं कृषी पर्यटन केंद्र सुरू करून पर्यटन क्षेत्रातही आपलं योगदान त्यांनी दिलं. एकूणच महिलांच्या कार्याकडं, त्यांच्या क्षमतेकडं मर्यादा म्हणून पाहण्याचा आजवरचा दृष्टिकोन त्यांनी आपल्या कार्यातून बदलून दाखवला असंच नक्की म्हणता येईल. राजकारणात संघर्षाची परिस्थिती निर्माण झाली तेव्हा खंबीरपणे रस्त्यावर उतरणाऱ्या अस्मिता गायकवाड, सत्ता असताना सर्वसामान्यांना न्याय देण्याच्या भूमिकेत असणाऱ्या अस्मिता गायकवाड, अन्यायाविरुद्ध पेटून उठणाऱ्या अस्मिता गायकवाड, अशीच ही सगळी ओळख. अर्थातच अस्मिता गायकवाड यांच्या कार्याचा, त्यांच्या वाटचालीचा केंद्रबिंदू राहिला तो महिला वर्ग.
ज्या परिसरात त्या राहतात तिथे सधन नगरासह कष्टकरी समाजाची मोठी वस्ती. या महिलांना रोजगार कसा मिळेल, त्या आर्थिकदृष्ट्या कशा सक्षम होतील यावर आजवर त्यांचं काम पाहायला मिळतं. बचत गटाचं निर्माण, त्यांना पाठबळ, योग्य ते मार्गदर्शन यातून अनेक महिला आपल्या आयुष्यात उभ्या राहिल्या. हे सगळं कार्य करत असताना जातीपाती पलीकडे जाऊन माणुसकीची त्यांनी जपलेली बांधिलकी प्रकर्षानं दिसून येते. शिवसेनेच्या महिला आघाडीची जबाबदारी सांभाळताना आणि आता पक्षाच्या उपनेत्या म्हणून काम करत असताना मुस्लिम महिलांची त्यांना असणारी साथ अस्मिता गायकवाड यांच्या कार्यशैलीची व्यापकता दाखवून देते. वक्तृत्व, नेतृत्व, कर्तृत्व अशा आघाडीवर एक महिला आपली कर्तबगारी कशी दाखवून देते आणि त्याला समाजाची तितकीच साथ कशी मिळते हेच यातून दिसून येतं.